सगळे कापड हे काढून टाकले ते या सगळं सगळा राडा उठवलाय हा.
घे कपडे तुझे आणि निघ बाहेर. कळतं का काय?
काय कळतं? काय केलंय मी?
तू रात्री काय केलं?
काय केलं?
काय केलं म्हणजे?
काय केलं तुम्ही सांगा तुमच्या तोंडाला, तुमच्या तोंडाला.
आ? माझच पैसे घेते, मटण जाऊन आणताय, करून खाताय आणि मला काय ठेवलंय त्या बघुल्यात?
काय?
काय आहे? बघ की तिथं जाऊन.
आणि तुम्ही कुठं होता काल?
कुठं का असं ना, माझ्या हिशेत 4 महिने काढून ठेवायचं कळलं नाही तर का?
हे कपाटातले सगळे कपडे काढले, ते कपाट उघडलं, हे सगळा राडा सगळा करायला लागले तर आ इतकं येड्यावानी असतं का कुठं?
कपाट बी फेकीन बाहेर उचलून. ती येड्यान फिड्यान सांगू नको, तू माझ्या घराची मालकीन व्हायच नाही.
मग कोण होतंय?
कोण होताय माझे?
कोणाला करायचंय मालक?
ती माझी मी बघेन कोणाला करायचं ती. ती घे तुझी कपडे, उभा बाहेर निघ.
झालं, निघ म्हणल्यानं जातोय.
तुझं काहीच घरात काम नाही माझ्या. तू असलं मनान कारभार माझ्या घरात करायला नाही तर.
काय केलं मला ना कारभार?
काय केला? आणून सोनं देऊन खाताय आणि वरनं मला बोलताय काय? तू घे निघ बाजूला.
बिघडू नका लय, चांगलं नसतं.
चल ती बाहेर घे तुझं तुझं आणि निघ बाहेर.
म्हणून म्हणलं बिघडू नका लय. खादगी पाय भांडणं करू नका. औ खादगी पाय,
खाजगी पाय भांडण करू नका.
खादगी पाय भांडणं.
तुला त्या पाय पैसे कमी पडले होतं म्हणून पाड्या एक म्हणून माग लागली काय?
कशा पाय?
खाजगी पाय.
सगळ्यांच्यात होती इथं म्हणून परासीनला आणलं होतं मी. काय तसलं बोलू नका.
वरण अजून काय म्हणते, येईल तवा खाईल नाहीतर राहील, ध्यान होईल तवा घरला येईल. तुझं काय नेमकं चाललंय? तू मला आणून देते का मी तुला आणून देतोय?
मग बरोबरच आहे, बरोबरच आहे मग.
बरोबर काय बरोबर आहे तुझं?
चुकीचं आहे का काय?
आ तू मला आणून देते का?
चुकीचं आहे का काय? कोण मी कशाला तुम्हाला आणून देऊ?
तू मग माझ्याबद्दल बोलते कशाला तू आणि घेऊन तू काय बोलली म्हणजे?
काय बोलली मी? काय चुकीचं बोलली मी? काय चुकीचं बोलली?
आणि ती डबड पेटव नाही तर हे बघ घालीन घालास त्याच्यावर आता.
घालायला त्याला द्यावं लागतं पैसे.
हे बघ
तुम्ही नाही ती नखरं करू नका. काय या बघ या बघ,
नाही ती नखर करू नका नवा, अंगाला हात लावायला लांब न बोल काय असेल ते.
मग काय तुम्हाला बोलत नाही मी, माझी इच्छा पण नाही तुम्हाला बोलायची.
काय मी चिठ्ठ्या पाठवलं नाही ते माझ्या संग बोल, माझ्या घरात निघ बाहेर तू.
कोण काढतोय कोणचा येतोय बघती काढतोय मला घरात ना बाहेर.
हे बघ मग
काय आहे बघ, तुम्ही नाही ती नखरा करू नका सांगती तुम्हाला.
दणक्यात त्याचं दोन तुकडं करीन ते.
होय
तुझं तुझं कर की कालवान तिकडं टाक, काय तुला टाकायला जायची का माझी?
का रग लागते काय? रग लागते? तुम्ही नाही ती नखरा करून आम्ही तुम्हाला सांगते या.
तू माझं ते अजिबात डबड्यात काय काढू नको. तुझी तू ते घे का बा, तुझं काय आहे बाण दिलेलं निघ बाहेर. कोणचा बाण तुझा कोण भावन काय कोण येतंय बघतो मग माझी मी.
बापाला मध्ये घेऊ नका, ती हे करा. नाही ती नखरा करू नका सांगते या.
चल बाजूला हो पहिले, निघ बाहेर.
कुठं बाजूला हो? खाजगी पाय भांडणं करताय, वाटतंय का जीवाला काहीतरी?
खाद्य पाय म्हणजे पाड्या एकाच नाही म्हणलं तर दुसऱ्या पैसे सांगतीन गिरायक घरला पाठवते काय?
आ इकायची जायते, ऐकणारच आहे
एकाय येते म्हणजे तू कोण ऐकणार आहे?
मी. कोण ऐकणार तुम्हाला माहित ना?
का सांगावं लागतंय? सांगावं लागतंय का?
अरे गुरु माझी, तू ऐकणारी कोण झाली?
कोण म्हणजे?
हा?
सांभाळतंय कोण?
सांभाळतय कोण म्हणजे?
आ? तुम्ही सांभाळताय.
माझी गुरु आहे तर माझी मी बघीन की सांभाळायची, ऐकायची, कुणाला द्यायची फुकाट. सगळं तुझ्या मनानं आहे काय? तुझं कोण इथं नौकर फिवकर नाही का? तुझ्या बाने इथं मला काय साला बिलाव ठेवलं नाही.
बाकड कशाला जाताय तीनदा?
एवढा राग येतो तर निघ बाहेर चल.
ना बाकड कशाला जाताय तीनदा?
चल निघ बाहेर. हा बाकड कशाला जाताय?
ढकल ढकलून ढकलून तुम्ही किती जर ढकलं तर मी इथनं कुठं सुद्धा जाणार नाही.
किती बिनटोक आहे?
बिनडोक मला, बिनडोक म्हणा, काय पण म्हणा, चालतंय मला.
हा काय हाय का नाही?
काय तुम्हाला किती दिली खाजगी पाय भांडणं करताय?
देवानं आका फिकल दिली. मी खाजगी बाय करत नाही.
आ खाजगी पाय
तू माझ्या पाडे काय नाही ते म्हणल्यावर घरी गिरायकच का पाठवलं?
कुठं पाठवलं?
हा कोणाला सांगितलं होतं तेव्हा त्या माणसाने माणसं पाठवून दिली ती घरी?
कुठं पाठवलं घराघरा? माणसाला सांगितलं होतं.
हा
तुम्हाला माहित नाही ना कोणाला सांगितलं होतं?
कोणाला सांगितलं होतं?
तुमच्या देखतच सांगितलं होतं ना?
माया देखत सांगितलं असतं तर मला काही पिसाळलेलं कुत्रं चावलं तुझ्या संग भांडायला.
मग नाही ऐकलं नसेल, तुमच्या कानाची बुळकं मुजली असतील तेव्हा ऐकलं नसेल.
नाही नाही, बरोबर आहे, ती तुझी झाली असतील,
कानाची बोकळ मुजली असतील, ऐकलं नसेल तेव्हा.
तुझी मुजली असतील म्हणून तू दुसऱ्याला सांगते.
काय मी ऐकणार म्हणजे ऐकणार. शिळी कशी ऐकली होती ते तर खरं आहे का नाही?
हा शिळी एकली तेव्हा मी नव्हतो काय?
हा शिळी ऐकली होती का नाही?
बघ तू तुझ्याकडे कसं आहे ते.
काय तुम्ही बघायचंय ते बघा, तुम्हाला काय करायचं ते करा.
हा तू उचल, तुझं काय असेल ते घेऊन निघ बाहेर.
मी का
नाही सगळं फेकून देणार आहे आता. येडवाकडं तर आहे, सगळं जसं हाताला लागेल तसं पीस काटून देणार आहे.
त्याला चांगलं राहावं लागतं, चांगलं.
अरे कोणा संग चांगलं आणि कोणाला चांगलं राहायचं आहे?
हा चांगलं राहावं लागतं.
हा हो बाहेर, नाहीतर ह्या एक एक वस्तू फेकून देणार आहे.
नाही ती नखर तुम्ही येड्यावानी करू नका, तुम्हाला मी सांगते या.
या बघ गोडीत सांगतोय बाहेर निघ, नाही सगळ्या घरात नाही पीठ आणि फीट फेकून देईन मी. डबा पाक काला करून चेपटावून ठेवीन. निघ बाहेर.
बाहेर जावा, तुम्हाला बोलवलं असेल कोणी तर हला.
तिच्या आईला मलाच बोलते रे हाला बिलान. निघ बाहेर.
काय देत काय ढकल देत काय?
इसक इसक देत नाही, चल निघ बाहेर.
हा अहो माणसासारखं राहावा, पोरं बराबरीला आली आता, माणसासारखं राहावा.
मला राहायचंच नाही. वर बराबरीला येऊ दे नाही, माझ्यापेक्षा मोठी होती मी बघीन त्यांचं माझं मी.
हा जावा, तुम्हाला कोणी तर बोलवलं असेल जावा.
हा माझी मी बघीन जायचं.
मला घरात नाही करताय बाहेर?
तू माझ्या घरात केलंच का तसं? मी तुला त्या दिवशी सांगितलं माझ्या पाडे काही नाही ते म्हणल्यावर तू कशाला सांगतीस? कुठं भावाला सांगते, बापाला सांगते गिरायकाना म्हणून पाय पाडे काय येत्या. हा हो राडा गेला तिकडं, माझं मी घर आहे, यात खातीस कठीण नाही, काय करायची करेन मी.
मला घरात राडा झालाय, राडा काढायचा आहे.
तू बाहेर हो.
अगं बसा गे, बिघडला का आता?
ए चल बाहेर.
ढकलताय सारखं येड्यावानी करताय.
येड्यावानी करताय म्हणजे. हो डबड फेक तिकडं पहिलं, निघ बाहेर.
माणूस बेकार आहे नुसता माणूस.
असू दे, तू इकडे येड घाल नको इथं घरात. येड घालाय तुझं जागा संपला आता. हा झालं.
झालं ढकलून देऊन.
मला सांगितलंय बघ की मग ती बापाने गिरायक पाठवून दिलं त्या पाड्यासनी. जा बापाकडे.
बापाचं नाव काढायचं नाही, दरवाजा एका ठोक्यात फोडीन. काय दरवाजा उघडा.
अजिबात माझ्या घरात येत नाही, मी काय का करणार घरात?
घरात काय ते बाळातली बायसारखं घरात बसायचं आहे आ?
ए, कुणाला बाळातीन म्हणते? मी एका बुकीत सळी करीन हो बाजूला तिकडं नाही तर.
कुणाला बुकीत सरळ करताय?
हा, कोणाला बुकीत सरळ करताय?
मग घरात दरवाजा लावून घेताय, घरात बसताय, मग बाळातीन बाईच बघा, बाळातीन बाईच घरात असती ना.
अजिबात माझ्या घरात येच नाही.
लावलं बघा कुलूप, झालं चालू, झालं.
घे तुझं.
सोडा म्हणलंय तुम्हाला.
अरे तू माझ्या आधी पैदा झालेली नाही.
कुणाच्या?
हं, हं.
तुमच्या आधी? आणि मला व्हायचं पण नाही तुमचं. माझं घर आहे बादरणीचं, तुमचं नाही घर ही.
सांग की तुझ्या बाला पाडे इकायला, गिराईक बोलवायला.
बाला कशाला जाताय? बाला अहो पाड्या तर आता ऐकणारच आहे, पाड्या तर ऐकणारच आहे आता.
कोण ऐकतंय बघतोच मी.
काय पाड्या तर ऐकणार. मला सांगितलं फक्त कालवडांना गिरायक बघा, कालवाड ऐकायची. एवढ्या शब्दावर नाही एवढं वाढवलंय, कालवाड ऐकायची नाही ती. कालवाड वांगाळ व्हायला लागली ती, चार पैसे उभा राहायचं काय तर व्हायचं त्याचं पण काय माहिती ती नाही तसं. आणि हे धिंगाणा चालू केलाय घराला, काय कुलप लावून सगळ्या घरातनं कपडे केले तीन, सगळ्या घरातनं राडा केलाय. काय या माणसाला कसं नीट बोलायचं कसं राहायचं सांगा तुम्ही. हा काय करायचं तर काय, काय तरी इकून म्हणलं घ्यावं म्हणलं तर हे असला राडा करून ठेवलाय. बघा काय तर चांगलं करायला गेलं काय ना काय मागं लागतच. काय म्हणते ती की ती डोक्यावरनं काय मागलं हटत नाही, हटतच नाही आपल्या पिच्छा धरूनच आहे साडेसाती. साडेसाती काय माझ्या मागची काय हटणार नाही. चांगलं काय तर करण्याचा प्रयत्न केलाय काय ना काय, असं घरातलं आपलं स्वतःचा माणूसच आपल्याला आडवं पडतंय, काय करू देत नाही. आ.